नमस्ते, Smitasgalleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण हॉटेलपेक्षा पण टेस्टी अशी पनीर मसाला करणार आहोत. चला तर बघूया कशी करायची ती रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर कुकर ठेवला आहे. दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेत, थोडे उभे आणि जाडसर कापून. दोन टॅमॅटो घेतलेत, ते पण त्याच्यात घालूया. दोन तमालपत्र. इथे मी आठ दहा काळी मिरी घेतलेत, पाच लवंग आहेत, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आहे आणि बारा ते पंधरा काजूगर आहेत, ते पण आपण ह्यात घालूया. दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या आपण त्यात घालूया आणि अर्धा ग्लास पाणी घालूया त्यात. आणि कुकरचं झाकण लावून आपण ह्याला दोन शिट्ट्या ह्याच्या करून घेणार आहोत. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर गार झालेला आहे. आता आपण तो उघडून बघूया. मसाला छान शिजलेला आहे. त्यातलं आपण तमालपत्र काढून टाकूया आणि बाकीचा उरलेला मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. पाणी त्यातलं घ्यायचं नाही आहे, थोडंसं जे काय उरलं आहे ते ते आपण नंतर ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत. तर आपण हा मसाला सगळा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याची बारीक अशी पेस्ट करून घेऊया. मस्त पेस्ट तयार झालेली आहे. तुम्हाला जर वाटलं की जाड मसाला राहिला आहे तर तुम्ही गाळणीवरती गाळून घेतलात तरी चालेल, पण इथे माझा मसाला छान बारीक झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण मसाला पनीर मसाला करायला घेऊया. इथे मी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये दोन छोट्या पळ्या तेल घालूया. तेल छान तापलं आहे, त्याच्यात आपण आता अर्धा चमचा जिरं घालूया. जिरं छान फुलून द्यायचं. इथे मी मसाला वाटताना त्याच्यामध्ये आलं लसूण घेतलं नाही, तर इथे मी माझ्याकडे आलं लसूण पेस्ट तयार आहे. आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट मी तयार केलेली आहे, ती एक चमचा आपण घालूया त्याच्यामध्ये आणि तेलावरती चांगली एक दोन मिनटं परतून घेऊया, म्हणजे त्याचा उग्रवास निघून जाईल. अशी मी चांगली दोन मिनटं बारीक गॅसवरतीच आलं लसूण पेस्ट तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. आता आपला गॅस आपण बारीकच ठेवायचा. त्यात अर्धा चमचा मिक्स मसाला घालते, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया, पाव चमचा हळद घालूया आणि अर्धा चमचा गरम मसाला घालूया. हे मसाले पण आपण स्लो गॅसवरती परतून घेऊया व्यवस्थित. छान मसाले परतले गेलेत. इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतले.
पनीरचे असे त्रिकोणी तुकडे करून घेतलेत ते आपण मसाल्यावरती घालूया आणि एक दोन तीन मिनटं स्लो गॅसवरतीच पनीरचे तुकडे मसाल्यामध्ये चांगले परतून घेऊया. सगळे व्यवस्थित परतून घ्यायचे म्हणजे सगळा मसाला पनीरच्या क्यूबला लागेल. असे आपले पनीर मसाल्यामध्ये चांगला कोट झालेला आहे. आता आपण जो मसाला तयार करून घेतला तो आपण ह्यात घालूया सगळा आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता वाटण वाटून घेतलं त्याच्यामध्ये पुन्हा अर्धा ग्लास आपण पाणी घालणार आहोत आणि ते पाणी आपण आपल्या पनीर मसाल्यामध्ये घालूया. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार त्याच्यामध्ये आपण मीठ घालूया आणि इथे मी एक चमचा कसुरी मेथी घेतली, ती आपण वरून घालूया. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया म्हणजे सगळे मसाले, मीठ, कसुरी मेथी व्यवस्थित आपल्या भाजीमध्ये उतरेल. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता वरती आपण झाकण ठेवून स्लो गॅसवरतीच ग्रेव्ही आपली पाच मिनटं शिजवून घेऊया. पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. वास तर अप्रतिम सुटलेला आहे. मस्त एकदम भाजी आपली झालेली आहे. पनीर मसाला हॉटेलपेक्षा पण छान दिसते आणि कलर पण छान आलेला आहे भाजीला. वरून कोथिंबीर घालूया आणि आपण गॅस बंद करूया. ही तुम्ही चपातीबरोबर, पराठ्याबरोबर, नानबरोबर किंवा भाकरीबरोबरसुद्धा खाऊ शकता. अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.